औरंगाबाद लोकसभा निवडणुकीमध्ये वेरूळचे शांतिगिरी बाबा कोणाला पाठिंबा देणार याच्यावर सर्व औरंगाबादकरांचं लक्ष लागलं होतं. पण अखेर शांतिगिरी बाबांनी हर्षवर्धन जाधव यांना पाठिंबा दिला आहे. या पाठिंब्यामुळे औरंगाबादचं राजकारण चांगलंच तापताना दिसतंय.
विषयाला विरोध आहे की ज्या ठिकाणी जर कर्तृत्ववान मुलगा असेल आणि तो पुढे चांगल्या प्रकारचं राजकारण करून देशाचा आणि आपल्या मतदारसंघाचा जर विकास करत असेल तर त्या ठिकाणी निश्चितच बाबाजींनी ही भूमिका घेतलेली आहे की जय बाबाजी भक्त परिवार संभाजीनगर सात लोकसभा मतदारसंघापैकी आज पहिला जिल्हा असा एक अधिकृतपणे ही भूमिका डिक्लेअर करतोय. या ठिकाणी अपक्ष उमेदवार हर्षवर्धनजी जाधव यांना जय बाबाजी भक्त परिवाराचा पाठिंबा या सगळ्या मुद्द्यावर असून मी या संदर्भातलं जे पाठिंब्याचं पत्र आहे मी विनंती करतो, रामानंदजी महाराज सचिव असतील संस्थेचे, प्रशासकीय अधिकारी यानंतर गोरे साहेब असतील, झुंबरशेठ मोडके असतील, गणेशजी बोराडे, राजाभाऊ पानगाव आणि आगळे दादा या सर्वांनी समोर यायचे आणि आपल्या पाठीमागे जिल्ह्यातील जे प्रतिनिधी आहेत यांनी सुद्धा या ठिकाणी उभा राहून दादांनी हे पत्र अधिकृतपणे द्यायचं. तदनंतर या संदर्भात दोन मिनिटं संवाद दादा सुद्धा आपले साधतील साधतील आणि आपले जे काही प्रश्न असतील त्याचे सुद्धा उत्तर आपल्याला दिले जाईल. धन्यवाद.
आहे त्याचं पत्र या राजकीय समितीच्या वतीनं बाबाजींच्या आश्रमामध्ये बाबाजींच्या आदेशानुसार जय बाबाजी भक्त परिवाराच्या पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीमध्ये आज दादांना जय बाबाजी भक्त परिवाराचा जाहीर पाठिंबा.